शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. हा या प्लॉटचा तिसरा व्हिडिओ, माझ्या यूट्यूबखाली चौथा पाचवा व्हिडिओ याच प्लॉटचा टाकलेला आहे अगदी सुरुवातीपासून. या एक ही दोन, या दोन तीन सऱ्या बांधायच्या बाकी आहेत आणि त्याच्यामुळं आपण आता याच्यामध्ये याची स्थिती दाखवतो आहे. या प्लॉटची 8 नोव्हेंबर 2024 रोजीची शूटिंग मी टाकलेली आहे आणि आज आहे 19 डिसेंबर 2024, म्हणजे 8 ते 8 एक महिना आणि हे वरती समजा 11-12 दिवस होऊन गेलेले आहेत. फुटवा पाहू शकता तुम्ही, इकडं बांबू तार तुटून गेली आहे. लेबर त्यांना म्हणायला लागलं होतं की बाबा तुम्ही याला डबल तार टाकायला पाहिजे होती, एवढा लोड आहे. हे तारीचं टोक तुटलेलं तुम्ही बघू शकता, एकदम कोपऱ्यावर आहे. हा माल तुम्ही बघू शकता. मी याला पॉज करून मध्येही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे, पण तरी पण इथं तुम्ही सगळा माल आतमध्ये जो दिसतोय तो बघू शकताय. एकाच वेळी मालाची सेटिंग पण आहे, शेंडा पण चालू आहे, फुलं पण चालू आहे. याही ठिकाणी तुम्ही माल बघू शकता. व्हरायटी आहे शाहू, काहीतरी 22 ऑक्टोबरची का काय लागवड आहे. आता आपण शिवनाथ भाऊंना विचारू. हा प्लॉट याच्यासाठी दाखवणं चालू आहे कारण हा कंप्लीट सेंद्रिय आहे. याला 19 19 नाही, 12 61 नाही, 13 40 13 नाही, अमकं ढमकं काय काय असतं ते काहीही सोडलेलं नाही आहे. पहिल्यापासून हा सेंद्रिय पद्धतीनं प्लॉट चालू आहे. तर मी तुम्हाला ही सरी बांधणं बाकी आहे, याच्यातला एकदा माल पुन्हा एकदा उन्हाच्या दिशेने दाखवायचा प्रयत्न करतो. आणि आता याला पॉज करून मध्ये जाण्याचा माझा प्रयत्न राहील. हा सगळीकडं मालच माल आहे
हे दोन्ही झाडं मिळून कमीत कमी साहेब आज बनलेला माल 5 किलो आहे कमीत कमी.
आणि हा खालून जर धरला तर
हो, आता ह्यो तर बारीक आहे साईजला, पण मोठा झाल्याच्या नंतर कमीत कमी 5-6 किलो माल
होणारा.
होणारच.
तर आता बांधलेल्या सऱ्यांमध्ये जाऊ, तरी पण तुम्ही लांबून जो माल दिसतोय मध्ये जाता येत नाही आहे, याला मी आता पॉज करतो. आता आम्ही बरोबर सेंटरमध्ये आहोत. मागची शूटिंग पण आम्ही बरोबर सेंटरमध्ये राहून घेतली होती.
तारेपासून सध्या एक वीत हा बाकी आहे. काही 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 ठिकाणी वरपर्यंत पोहोचला आहे.
आता माल काय आलो या बांधलं गेला ना, दबला माल.
आतमध्ये दबला.
हे पहा इथे.
इथं थोडा उघडा आहे माल. हा जो करपा तुम्हाला दिसतोय तो बांधायच्या आधी आलेला करपा आहे.
हे काय एका याला किती माल आहे बा? 1 2 3 4 5 6 फळं आहे. हे हां, छक्का शेट झाला.
छक्का सेट झाला पंजाच्या ऐवजी डायरेक्ट
म्हणजे लागला तेवढा त्यांना पकडला, जळ भारी निघाली.
पकडला. आणि तुमच्या माहितीच तो सांगतो, याला काही कॅल्शियम नाही, बोरॉन नाही, काहीही नाही आहे. आणि या साईजमध्ये सुद्धा कुठे अजून फळाला तडका गेलेला नाही आहे, फळ चिरलं नाही, फाटलं नाही, काहीही नाही. शिवनाथ भाऊ, खर्च किती झाला असेल आत्तापर्यंत?
खर्च पहिला झाला 1300 रुपये, 1350 रुपये.
हां, आणि त्याच्यानंतर
आता आपण ते 2-3 बॉटल आणल्या तर
त्याच्यात एक साईजसाठीचा स्प्रे होता स्वेल बॅट म्हणून,
हां, तर ते 500 काही रुपये, 630 रुपयाचे.
630 रुपये झाले होते. 500 दिले तुम्ही, 130 बाकी राहिले होते.
हां,
म्हणजे पहिला किती म्हणले तुम्ही? 1300.
1350 रुपये.
आणि म्हणजे आपण ते 1350 आणि हे पण 650 धरू. 13 आणि 6 19, 2000 रुपये खर्च झाला आहे. फक्त म्हणजे औषधांचा आणि फवारणीचा खर्च फक्त 2000 झाला आहे. आणि 2000मध्ये ही स्थिती आहे. पलीकडच्या सरीचा माल आहे हा.
साईज पहा ना केवढी बनली त्याची मालाची.
याच्यामुळे त्यांच्या तारा तुटायला लागलेल्या आहेत. लेबर म्हणे याला डबल तारा लावायला पाहिजे होत्या. तर पार आता शेवटपर्यंत आलेलो आहे. याच लाईनीत का याच्या बाजूच्या लाईनीत ते करपलेलं झाड होतं, ते गोळा झालेलं.
हे काय हे झाड
हेच झाड आहे का? पण त्याच्या आजूबाजूला कुठेही पुन्हा त्याची वाढ झाली नाही त्या व्हायरसची, ज्याला आपण व्हायरस म्हणतो तो.
नाही नाही,
हा असा माल आहे.
पहा नाही माल आहे पुढं.
<laughs> हा माल
साहेब, दुसरं केमिकल सोडून बी इतका माल पोहोचला नाही. म्हणजे आपण एक मी जवळपास 6-7 वर्षापासून टमाटे करतो.
म्हणजे आता तुम्ही किती वर्षापासून करताय टमाटे करताय?
हो, म्हणजे असा माल तर आलाच नाही बा.
बरं, साईजसाठी स्वेलबॅक फवारून झालं आपलं किती?
नाही अजून नाही.
नाही, याला अजून फवारलेलं नाही.
नाही,
घ्या, म्हणजे साईज बनण्यासाठी जे बॅक्टेरिया बेस औषध आहे जीवाणूंचं,
तर असं नाही की एकाच झाडाला आहे, शेवटपर्यंत पहा ना तुम्ही आता. ते कडाच्या बांबोलपर्यंत पहा.
कुठेही आहे, कुठेही, तेच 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 हे इथेही पाहू शकतो आपण. तर सेंद्रिय शेती फायद्याची का तोट्याची हे आता आपण ठरवू शकतो. म्हणून म्हणत असतो की थोडासा प्रयोग करून पाहायला हरकत नाही. <clears throat> पानावर अजून लस्टर आहे, शायनिंग आहे, मस्तपैकी चकाकी आहे. थोडीशी वाटत तर नाही पण फॉस्फरस डिफिशियन्सी जाणवण्याची शक्यता ठीक आहे, ते करता येईल PSB वगैरे सोडून.
हे असं देणगी द्यावं लागू राहिली आता, हे पानं झालं का
वाकले.
वागलं ते एक साईड झालं, त्याला असं हात लावायला बी वाटू राहिलं तुटतं काय माहिती.
तर अशा पद्धतीनं माल आणि होतं. सेंद्रिय जर करायला गेलं आपण तर सगळं होतं, फक्त करायची तयारी काही भागावरती. आणि जर फेल व्हायला लागला प्लॉट तर आपले काय रासायनिक दुकानं तर जागोजागी आहेत, त्यांचं आपलं काही भांडण नाही. असं वाटायला लागलं एखाद्या शेतकऱ्याला की नाही गड्या ही गंमत फेल दिसती, तर लगेच कधी आपण आपलं ज्ञान जे आहे केमिकलमधलं, वॉटर सॉल्युबलमध्ये, ते आपण वापरून कधी पण ती सुरुवात करू शकतो. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी. बरोबर आहे शिवनाथ भाऊ? याला 19 19 12 61 काय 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 नाही, वरती केमिकलचे बुरशीनाशकाचे स्प्रे नाही आहे, कीटकनाशकाचा फक्त तुम्ही तो इमामेक्टिनचा एक घेतला होता, तो पण आम्ही वैष्णवदेवीला गेलेला असल्यामुळं त्यांना सपोर्ट मिळाला नाही, कारण तिकडं फोन लागत नाहीत आपले.
काहीच नाही, काहीच काहीच हो.
तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. धन्यवाद.